मोर्चामध्ये तुम्ही सहभागी होता, लोकांचा काय आक्रोश आहे? लोक आज तुम्हाला देखील या मोर्चामध्ये सहभागी व्हायला यावं लागतं, म्हणजे नेमका एकंदरीत लोकांचा काय आक्रोश आहे आणि लोकांचा संताप कसा आहे?
मोर्चात नाही आल्यावर काय जोड्या खायचे का? लोक जोड्याने मारतील ना, मत हाणलेत ना. आता आता मला एक लाख चाळीस हजार दिले, त्या दादाला लाखाच्या वर मत पडले, संदीपला पडले, तिकडं राजांना पडले, यांना पण पडले, मुंदडाताईंना. मग आता ठीक आहे, ते परदेशात गेलेले आहेत मला वाटतं, त्यांचे सासरे भाऊ येतील, काकाजी आले म्हणजे समजा ते आमदार आले, म्हणजे सगळे आमदार येतील. इथं जे आहेत जिल्ह्यामध्ये आता सहा आमदार, सात आमदार आहेत आता सध्या गेले, सात पैकी पाच आमदार मला वाटतं हजर आहेत, दोन आमदार हजर नाही.
नेमका तपास यंत्रणांवरती दबाव आहे असं वाटतं का, की जे walmik karad यांच्या संदर्भातलं वारंवार बोललं जातंय, अटक केली जात नाही, त्यांना शोधलं जात नाही, अठरा दिवस झाले.
अजिबात नाही, कोणाचाही दबाव काही असू शकत नाही. आणि सुरेश भाऊ तुम्हाला मी सांगतो, आता ह्या दुनियामध्ये पूर्वीची जुनी म्हण होती, कोणाच्या बापासाठी कोणी मिशा काढत नाही, आता कोणाच्या बापासाठी कोणी दाढी करत नाही. त्याच्यामुळं ह्याच्यात कोणाचा दबाव फाबाव तसले काही येऊ शकत नाही. फक्त एक आहे की कोणीतरी एक बीड जिल्ह्यातला प्रतिनिधी मंत्रिमंडळात आहे, अजूनही पोलीसला खाली मला असं वाटतंय की हे मंत्री सांगत आहे का काय, या मंत्र्याच्या विरोधात जायचं का नको, का उद्या गप्प पुन्हा तेच गार्डियन म्हणून येतात का, असे बी काहीतरी भीती की त्या लोकांना वाटते का काय, तेवढाच दबाव असला तर असू शकतो.
अण्णा, काल आपण असं म्हणाला होता, walmik karad सोबत आपले संबंध असल्याचा आरोप dhananjay mundhe केला होता, त्याच्याबद्दल स्पष्टीकरण आपण आज देणार असं म्हणत होता, आज ती वेळ आली स्पष्टीकरण.
काय स्पष्टीकरण भाषणात
देऊ ना, ते स्पष्टीकरण भाषणात देऊ ना, थोडा थांबा ना.
anjali damania
anjali damania म्हणतात की आजचा मोर्चा म्हणजे ड्रामा आहे, सर्व राजकीय ड्रामा आहे.
राजकीय ड्रामा आहे.
अहो, आम्ही मोर्चा ठरवलाय का? हा मोर्चा कोणी ठरवलाय? मोर्चा कोणी ठरवला? सामान्य लोकांनी ठरवलं. त्याच्यात कोणत्या पक्षाचं माणसं नाहीत, काय नाही. ड्रामा बिमा अंजलीताईंना काय कळायचं? आमचे भेट आमचं लेकरू गेलंय ते ड्रामा आहे का? अरे आमच्या घरातलं लेकरू गेलं ना, तडपून तडपून मारलं ना, याला ड्रामा म्हणायचं. वारे पठ्ठे.
दुसरा आरोप तुमच्यावर केलेला आहे, तुमच्यावर
तीन आरोपी जे आहेत ते फरार आहेत, त्यांचा मृत्यू झालेला आहे अशा पद्धतीचा फोन आल्याचं देखील anjali damania म्हणाल्या. त्यांचा फोन आपण एसपींना सांगितलं देखील असं बोलले आहेत. आणि याच्या याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
ते काही बोलतील, आम्ही असं वेग स्टेटमेंट करणार नाही. कोण त्यांचे खून कोण करेल बाबा, काय संबंध आहे त्यांचा खून बिन नाही. ते तीन बी सापडतील आणि चौथा बी सापडल आका.
काल आपण प्राजक्ता माळी यांचं नाव घेतलं होतं, ते तुमच्या विरोधात महिला आयोगामध्ये तक्रार देणार आहे.
कृपया माझी विनंती आहे, मी जे बोललेलो आहे तो बाईट तुमच्या समोर आहे आणि माझं मत असं आहे की हे इतर प्रश्न विचारून तुम्ही मुख्य संतोष देशमुखच्या खुनावरचं जे लक्ष आहे ते विचलित करण्याचा प्रयत्न करू नका. आणि हा कोणाचा प्रयत्न आहे आणि कोण कोणाला काय सांगते हे आम्हाला कळतं. किमान बीडवाल्यांनी तरी असे प्रश्न विचारू नये असं माझं मत आहे.
काय आव्हान असेल आता? मोर्चाकडे तर निघाला, लोक येत आहेत, रस्त्याने चालतायत.
आता भाषण ठोकायचे, चला.